धनगर आरक्षणासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. धनगर आरक्षणाच्या सर्व याचिका हायकोर्टानं फेटाळलेल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयानं धनगर आरक्षणाच्या या याचिका ज्या होत्या त्या फेटाळल्या. धनगर समाजाला एसटी मधूनच आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली होती. हायकोर्टानं दहा पेक्षा जास्त याचिका फेटाळून लावलेल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयात जवळपास या दहा याचिका दाखल होत्या. धनगर जातीला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याची मागणी वैध नसल्यास न्यायालयाचं निकालामध्ये स्पष्टपणे मत देखील मांडण्यात आलेलं आहे. अनुसूचित जाती जमाती या संदर्भातील कायद्याच्या बाबत राष्ट्रपतींना देखील बदल करण्याचे अधिकार नाहीत, केवळ संसदेलाच बदल करण्याचा अधिकार आहे असंही म्हटलं गेलंय. उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं आहे. गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. तर गोविंद, काय अधिकची माहिती, काय म्हटलंय न्यायालयानं?
आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये धनगर आरक्षणासंदर्भातली जी सुनावणी सुरू होते त्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं एक अत्यंत महत्त्वाचं निरीक्षण केलं आहे. त्याच्यामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की धनगर समाजाला जे एस टी मध्ये म्हणजे अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये जे आरक्षण देण्याची जी मागणी होती ती अशा कुठल्याही पद्धतीचं आरक्षण देता येणार नाही. त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयामध्ये धनगर आरक्षणासंदर्भातल्या ज्या काही दहा ते बारा याचिका दाखल आहेत त्या सगळ्या खारिज करण्यात येत आहेत, अशा पद्धतीचं जे निरीक्षण आहे ते मुंबई उच्च न्यायालयानं नोंदवलेलं आहे. गौतम पटेल आणि कमल खासा यांच्या खंडपीठानं हा महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. विशेष म्हणजे हा निकाल देताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट न्यायालयाने यामध्ये नमूद केलेली आहे की अनुसूचित जाती जमाती संदर्भातल्या कायद्यामध्ये बदल करायचे असतील, आरक्षण द्यायचं असेल तर तो अधिकार फक्त देशाच्या संसदेला आहे, तो देशाच्या राष्ट्रपतींना सुद्धा नसल्याचं निरीक्षण जे आहे ते या ठिकाणी न्यायालयानं नोंदवलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या राजकीय लढाईमध्ये आणि मराठा आरक्षणाच्या या सगळ्या सुरू असलेल्या गद्देमध्ये धनगर आरक्षण मिळणार नसल्याचं स्पष्ट झाल्यामुळे आता राजकीय भूमिका काय घेत आहेत राजकीय नेते हे पाहावं लागणार आहे. पण त्याच वेळेला दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सरकारनं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ अशा पद्धतीची जी घोषणा केली होती त्याचं काय झालं, याच्यावरही आता धनगर समाजाचे जे नेते आहेत ते प्रश्न विचारायला लागलेले आहेत.
बिलकुल बिलकुल धन्यवाद गोविंद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर धनगर आरक्षणासाठीच्या दहा पेक्षा जास्त याचिका ज्या आहेत त्या फेटाळून लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे धनगर आरक्षणासाठी लढाई लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल. हायकोर्टानं धनगर आरक्षणाची याचिका फेटाळलेली आहे, तसंच महत्त्वपूर्ण निरीक्षणं देखील नोंदवलेली आहेत. धनगरांना आदिवासी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी अवैध असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. अनुसूचित जाती कायदा बदल अधिकार राष्ट्रपतींनाही नाही, केवळ संसदेलाच कायदा बदलाचे अधिकार आहेत.